नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अ, सकाळीच शिवसेनेचे प्रवक्ते खासदार अ, संजय राऊत यांच्या माध्यमातून अशी प्रतिक्रिया देण्यात आली की शिवसेना ही महानगरपालिका निवडणुका ज्या आहेत त्या स्वबळावर लढणार आहेत. त्याच नंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना जे आहे ते उधाण आलं. त्यामधली एक चर्चा म्हणजे महाविकास आघाडी तुटली किंवा महाविकास आघाडीत बिघाडी. परंतु आता ह्या संपूर्ण शिवसेनेच्या निर्णयानंतर किंवा ठाकरे गटाने ज्या घेतलेल्या निर्णयानंतर आता काँग्रेसची किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका काय, काँग्रेसची भूमिका काय हे सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी bhai jagtap आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, सकाळी तुम्ही प्रतिक्रिया ऐकली का?
ऐकले मी. संजय राऊत दररोज पत्रकार परिषद घेतात आणि दररोज ते बोलतच असतात, त्यामुळे त्यांनी बोललेले आहे. आणि मला असं वाटतं की महाविकास आघाडी यांचे जे आमचे सगळे जे नेते आहेत, मग पवारसाहेब असतील, स्वतः आमचे नाना पटोले असतील किंवा मुंबईच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड असतील, आमच्या महाराष्ट्राचे प्रमुख चेनिथला असतील आणि खारगे साहेब असतील, हा विषय त्यांचा आहे, हा विषय कोणा एका व्यक्तीचा नाही. अर्थात संजय राऊत हे जबाबदार खासदार आहेत आणि ते प्रवक्ते सुद्धा आहेत, त्यामुळे त्यांचा हा त्यांचं स्टेटमेंट हे असं बाजूला नाही टाकता येणार. फक्त मी आपल्याला माहिती करता सांगतो, यापूर्वी सुद्धा जेव्हा आम्ही सत्तेत होतो, उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना अशा अनेक निवडणुका लोकल लोकल ह्या अशा अनेक निवडणुका ह्या आम्ही वेगळ्या वेगळ्या लढलेलो आहोत, त्यामुळे हे काही नवीन नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या तिथल्या स्थानिक परिस्थितीवर अवलंबून असतात. अर्थात मुंबई महानगरपालिका हा एक वेगळा आणि मोठा विषय आहे, देशभरातला मोठा विषय आहे आणि म्हणून त्याच्या बाबतीत जर त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असेल तर त्याचं उत्तर ते देऊ शकतात. आम्ही एवढं मात्र नक्की, मी अध्यक्ष असतानाच सांगतोय, मी तीन वर्ष मी स्वतः अध्यक्ष होतो आणि त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्यावेळेला सुद्धा मी म्हणत होतो की काँग्रेसने एकटं लढायला पाहिजे. मला आवडेल ते माझ्या कार्यकर्त्यांना. आज मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस जागा आहेत, आपण लक्षात ठेवा. आजपर्यंत काँग्रेस एकटी पार्टी अशी असेल की दोनशे सत्तावीसच्या दोनशे सत्तावीस जागा आम्ही लढत होतो. शिवसेना सुद्धा दोनशे सत्तावीसच्या सत्तावीस पूर्ण लढलेली नाही आतापर्यंत. त्यामुळे मी जेव्हा अध्यक्ष होतो त्यावेळेला माझी भूमिका ही होती. अर्थात माझी भूमिका म्हणजे काँग्रेसची भूमिका असं नव्हे.
कदाचित काँग्रेसचे आमचे वरिष्ठ नेते सगळे बसून याच्यावर काय तो निर्णय घ्यायचा तो घेतील, परंतु मला हे माझं व्यक्तिगत मत आहे. मला जर विचाराल तर माझं मत तेच आहे की काँग्रेसने एकटं लढणं आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विशेषतः मुंबईसारख्या मोठ्या महानगरपालिका असतील, महानगरपालिका राज्यामधल्या इतर असतील, त्या त्या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता जो आयुष्यभर काम करत असतो त्याच्या विभागामध्ये, त्याच्या वॉर्डामध्ये, त्याच्या सगळ्या त्या परिसरामध्ये त्याच्या मनामध्ये ही गोष्ट नक्कीच असते की कधीतरी मला संधी मिळेल. आणि म्हणून मला असं वाटतं की हे माझं वैयक्तिक मत आहे, हे ऑफिशियल काँग्रेसचं मत नाही. मी पूर्वीच सांगितलं की मी अध्यक्ष असताना सुद्धा मी हेच म्हणालो होतो, तेच मी कायम आहे की काँग्रेसने मुंबईमध्ये स्वबळावर एकटं लढायला हवं.
पण सर, तुम्ही जो आता म्हणजे त्या काळाचा तुमचा निर्णय तुम्ही आत्ता सांगितलात, परंतु संजय राऊतांचं असं स्टेटमेंट यापूर्वी कधी आलं नव्हतं. म्हणजे यापूर्वी देखील काही आमदारांनी असतील किंवा विरोधी पक्षनेत्यांनी अशी म्हणजे एक इच्छा व्यक्त केलेली की आम्ही स्वबळावर लढण्याच्या इच्छाही व्यक्त करत आहोत, परंतु थेट आज ही स्टेटमेंट आलेली आहे. त्यामधून सांगितलंय की नागपूर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, हे जे प्रामुख्याने राजकारणामध्ये जो केंद्रबिंदू असणारे हे जे जिल्हे आहेत, या जिल्ह्यांमध्ये ही निवडणूक स्व स्वबळावर लढवण्याची विचार चाललेला आहे. परंतु याआधी कोणाशी संवाद साधला गेला नाहीये अशी प्रत्येका म्हणजे प्रत्येक पक्षाकडनं ही खंत व्यक्त करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड देखील हेच म्हणाले की पहिले संवाद साधला असता, त्यानंतर ही प्रतिक्रिया दिली असती किंवा तुमचं मत व्यक्त केलं असतं, परंतु डायरेक्ट आता त्यांनी स्टेटमेंट दिलंय, त्यामुळे आता कुठेतरी अवघड होईल का राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला?
नाही, अजिबात नाही. एक तर तुमचं मत म्हणजे तुमचं जे म्हणालात ना, मी त्यावेळेला अध्यक्ष होतो, माझं ऑफिशियल प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी सांगितलं होतं आणि आमचं सरकार असताना सांगितलं होतं. त्यामुळे तेव्हाचं मत मी आता काहीतरी सांगतोय असं नाही, तर माझं मत वैयक्तिक आजही तसंच आहे. मी आज अध्यक्ष नसलो तरी काँग्रेसने स्वबळावर लढायला हवं मुंबईमध्ये मुंबईमध्ये मग अशा महानगरपालिका आपल्याकडे अख्ख्या राज्यामध्ये पंचवीस पेक्षा जास्त आहेत आणि त्याच्यामध्ये तिथले स्थानिक, तिथले जे कार्यकर्ते आहेत, तिथले नेते आहेत सगळ्या पक्षाचे, त्यांचं मत घेऊन हे करायला पाहिजे होतं. आव्हाडांचं मत यासाठी सुद्धा महत्वाचं आहे, कारण आव्हाड स्वतः ठाणे जिल्ह्यातनं येतात आणि ते मंत्री राहिले, सातत्याने ते तिथून निवडून येतात, त्यामुळे त्यांचं म्हणणं बरोबर आहे. आज आपल्यामध्ये सुसंवाद आहे ना, महाविकास आघाडी म्हणून सुद्धा आहे आणि देशभरामध्ये आपण जे इंडिया गठबंधन केले ते म्हणून आहे. म्हणून चर्चा झाली असती तर चांगलं झालं असतं, हे खरं आहे. परंतु त्यांनी जर त्यांचं मत व्यक्त केलं असेल तर आमच्या सगळ्या यांनी नेत्यांनी हा एकत्रित निर्णय घ्यावा हे माझं मत, मला असं वाटतं. पण माझं मत मी सांगितलं, जे पूर्वी होतं ते आता काय
आतापर्यंत म्हणजे सकाळपासून ही बातमी प्रसारित होते, अनेकांनी थेट असं मत देखील व्यक्त केलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये काही अलबेल नसल्याचं दिसून येतंय, कुठेतरी तडा गेलेला आहे किंवा मिठाचा खडा पडलेला आहे, अशी काय आतापर्यंत चर्चा झाली आहे का?
असं एकतर असं आहे की आता सुतावरनं स्वर्ग गाठणारी बरीच मंडळी आहेत. आपण एक लक्षात घ्या, लोकसभेच्या निवडणुका होण्या अगोदरही सुद्धा असंच बोललं जात होतं, विधानसभेच्या निवडणुका होण्या अगोदर सुद्धा असंच बोललं जात होतं. आता महानगरपालिकेच्या निवडणुका समोर दिसतात आहेत म्हणून असं बोललं जात आहे. काही पक्षांचा, काही नेत्यांचा एक अजेंडा असतो आणि त्यांना ह्या अशा गोष्टी त्यांना बरं वाटतं, मला माहीत नाही का ते. परंतु मी नक्कीच आपल्याला सांगू इच्छेन की या बाबतीमध्ये आमचे सगळे नेते मिळून निर्णय घेतील. कसल्याही प्रकारचा तडा किंवा कसल्याही प्रकारचा अडचण महाविकास आघाडीमध्ये अजून तरी नाही, अजून तरी नाही. कारण अशी वक्तव्य याच्या पूर्वी अनेक वेळा केली गेली, परंतु महाविकास आघाडी अभेद्य राहिली, अबाधित राहिली. तर
पण सर, आतापर्यंत आपण काही बड्या नेत्यांशी संवाद साधला का? त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेतलं का? कारण की मोठा विषय आहे, महानगरपालिका देखील ह्या महत्वाच्या असतात या संपूर्ण राजकीय घडामोडींमध्ये आणि राजकीय भविष्यामध्ये देखील. आणि आपल्याला असं वाटतं का की म्हणजे हे स्वबळा स्वबळावर लढण्याचा नारा दिल्याने प्रत्येक पक्षाला एक वेगळी ताकद निर्माण करता येईल, एक संधी मिळेल?
मला असं वाटतं की आपण ह्या गोष्टीला का अशा पद्धतीने पाहताय मला माहीत नाही, पण मी सुरुवातीला सांगितलं, आताही मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, प्रत्येकाला आपल्या पक्षाचं बलाबल वाढवण्याची संधी आहेच, आपण महाविकास आघाडीत असलो तरी, आणि एकत्रित येऊन सुद्धा आपल्याला मोठं होता येतं, जे लोकसभेने लोकसभेच्या निवडणुकांनी दाखवलं. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतात त्या वेगळा तो विषय आहे आणि लोकसभेचा वेगळा विषय आहे. आणि यामध्ये जर समजा कुणाला वाटत असेल की आपण आपल्याला पक्षातला इथे कार्यकर्त्यांना ताकद दिली पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांची ताकद वाढवली पाहिजे, पार्टीचं हे वाढवलं पाहिजे, तर त्याच्यात काही चुकीचं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्याकडे काहीतरी फार काहीतरी मोठं घडलंय असं न समजता हा एक चर्चेचा माध्यम आहे, भविष्यामध्ये चर्चा होतील याच्यावर. आणि अशी अपेक्षा आहे की साधारण एप्रिलपर्यंत निवडणुका होण्याची शक्यता आहे, असं आता बोललं जाते. अर्थात सुप्रीम कोर्टाचा निर्णय सतरा अठरा तारखेला आहे, त्याच्यावर काय होतंय मला माहीत नाही. म्हणून मला असं वाटतं की ठीक आहे, चर्चेला एक उदाहरण आलेलं आहे आणि त्यासाठी आमच्या ज्येष्ठ नेत्यांकडे बोलण्याची काही आवश्यकता यासाठी सुद्धा नाही. जसं आपलं बारीक लक्ष असतं या सगळ्या गोष्टींवर, तसं आमच्या नेत्यांचं सुद्धा बारीक लक्ष आहे त्याच्यावर. ते सगळे या बाबतीत चर्चा करतील. मी माझी मुंबईचा अध्यक्ष म्हणून मी माझी प्रतिक्रिया आपल्याला दिलेली आहे.
पण काँग्रेसमध्ये सर सगळं अलबेल आहे का? सगळ्यांची संवाद नीट आहे का? कारण की यंदाची ही यंदा हा जो म्हणजे राऊतांनी जो संवाद साधला त्यानंतर काँग्रेसकडनं अशी वेगळी भूमिका कुठेतरी यंदा आलेली नाहीये किंवा काय अशी वेगळी प्रतिक्रिया आलेली नाहीये. याचं कारण काय? म्हणजे सगळं ठीक आहे काँग्रेसमध्ये किंवा काँग्रेस येणाऱ्या काळात ज्या महानगरपालिका निवडणुका होणार आहेत त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस युती करतील किंवा तुम्हीही काँग्रेस म्हणून स्वबळावर लढण्याचा नारा देणार?
नाही, असं आहे की नेत्यांनी ठरव जे काय केंद्रीय नेते ठरवतील, मग आमचे खारगे साहेब असतील, राहुल गांधी असतील, रमेश चेन्निथला असतील, आमचे दोन्ही अध्यक्ष असतील, जे काय ठरवतील. आम्हालाही, आम्ही सुद्धा पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष आम्ही काँग्रेस पक्षामध्ये आहोत, कसल्याही आमिषाला बळी न पडता. त्यामुळे विचारविनिमय केला जाईल, परंतु याच्यावर काहीतरी अशी काहीतरी प्रतिक्रिया देणं हे तितकंसं योग्य नाही. मी माझी वैयक्तिक प्रतिक्रिया दिली. जेव्हा मी अध्यक्ष होतो तेव्हा माझं मत हेच होतं की काँग्रेसने स्वबळावर लढायला पाहिजे. मी मुंबईचा अध्यक्ष असताना मी मुंबईपुरतं मर्यादित बोललो, बाकीच्या ठिकाणी जो काही निर्णय होईल तो होईल. आजही माझं तेच मत आहे, पण हे मत हे काँग्रेसचं अधिकृत मत नाही, हे मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्याची चर्चा होईल आणि काहीतरी सन्मान्य तोडगा निघेल याच्यात.
नक्कीच याच संपूर्ण म्हणजे संजय राऊत यांनी जी प्रतिक्रिया दिली सकाळी माध्यमांसमोर, त्या प्रतिक्रियेनंतर काँग्रेसचं मत काय हे जाणून घेण्यासाठी आपण bhai jagtap यांच्याकडे आलो होतो. परंतु त्यांनी थेट असं सांगितलंय की त्यांचं वैयक्तिक मत त्यावेळेस देखील म्हणजे जेव्हा ते अध्यक्ष होते त्यावेळेस देखील त्यांचं एकच मत होतं की मुंबईची जी महापालिका निवडणूक आहे ती निवडणूक स्वबळावर लढवावी आणि आताही त्यांचं तेच मत आहे. परंतु आता काँग्रेसचं अधिकृत मत काय असणार? काँग्रेस स्वबला स्वबळावरती निवडणूक लढवणार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष किंवा काँग्रेस हे दोघं जे ते पुन्हा एकदा युती करून यंदा महापालिकेमध्ये निवडणूक लढणार. आता ह्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यासाठी आपण जर पाहिलं तर संपूर्ण आता अधिकृतपणे चर्चा होते की नाही महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये हे पाहणं देखील गरजेचं असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक वेगळाच सस्पेन्स जो येतो आत्तापासूनच तयार करण्यात आलेला आपल्याला सर्वांना पाहायला मिळतोय. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.